राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या ChalaPhirayala या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एका भटकंती प्रवासाला निघालो आहोत. तर आत्ता आपण पुणे जिल्ह्यातील वाघापूर या गावातून जात आहोत. तर तिथे एक छोटासा डोंगर आहे. या डोंगरावर एक मंदिर आहे जे कुणाला फारसं माहीत नाही आहे. तिथं तिथे आपण जाणार आहोत. तिथे पोहोचण्याचा मार्ग कसा आहे, तिथली रहस्य, सुंदर दृश्य हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरू करूया. मला वाटतं आपल्याला इकडून वळावे लागणार आहे.
बघा कसा आहे रस्ता,
तर मित्रांनो, हे मंदिर वाघापूर गावाच्या जवळील डोंगरावर वसलेले आहे. असे म्हणतात की ते खूप वर्षापूर्वी बांधले गेले होते.
भारी वाटतं इकडे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. कसलं गवत वेगळं जास्त पिवळं. ओ my God, चढ आलाय थोडासा. फायनली बघू शकतोय मित्रांनो मंदिर कसं आहे हे मग दाखवतो या साईडने. बघा कसं आहे. आपल्या इकडेच जायचंय, पण आपण ह्या साईडने जाणार, मागच्या साईडने जाणार आहे. नजारा बघा तुम्ही. आपण मागच्या साईडने जाऊ, इथून नाही रस्ता. वा, मस्त नजारा आहे मित्रांनो. हरण बघा, हरण आहे, हरण. कोळप आहे हरण, तर दिसलं का तुम्हाला?
तर मित्रांनो, चला आपण पुढे निघूया मंदिराकडे.
वारुळ बघा मित्रांनो, कसलं मोठं आहे. गाडी इथेच लावा मला वाटते.
तर मित्रांनो बघू शकता कोणीतरी आहे का इकडे? कोणीच नाही आहे बघा, एकदम सुनसान आहे. आणि बाईक आपण इथेच लावली आणि मग आपण जाऊ त्या मंदिराच्या इथे. दोन आहेत, एक इथं आणि एक इकडे. एकदम सुनसान आहे, म्हणजे काहीच नाही बघा. आणि मित्रांनो, जवळपास दोन आठवड्यातून मी व्हिडिओ करतोय. हे ऑफिसवाले काही सुट्टी देत नाही, शनिवारचे पण बोलवतात, त्यामुळे काही वेळ मिळत नाही आहे. तर आज भेटली, आज शनिवारचे आलोय मग मी ब्लॉग बनवायला. मस्त वारं सुटले, तुम्ही नजारा बघा. आपली गाडी आहे तिकडे. हो बघू शकताय, मस्त नजारा आहे ना. असं भटकाय मजा येते मित्रांनो.
हा तर मित्रांनो, आता आपण वरती जातो. इथून आपले तीन गड दिसतात. त्या साईडला एक दिसतोय तो ढवळगड आहे आणि इकडच्या साईडला मागे दिसत असेल मल्हारगड त्या साईडला आहे आणि अजून एक गड आहे ते तुम्हाला दाखवतो. या साईडला जो दिसत आहे मागे एकदम लांब आहे, तिकडे पुरंदरगड आहे. म्हणजे तीन गड तर आता आपल्याला इथून दिसतात. चला आपण मंदिर बघू कशाचं आहे, आपण आलो इथे. तर तुकाई माता मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला डेट दिसत असेल की कधी बांधलेले मंदिर, जवळपास अठराशे बहात्तर मध्ये बांधलेले दिसते. हे मंदिर बघितलं, आता आपण तिकडे जाऊ, ते कशाचं मंदिर आहे बघू आपण. चला, छोटासा डोंगर आहे, इकडे लाईट बरोबर येते. एकटाच आहे मी तर, कोणीच नाही. लाल परी दिसते का मित्रांनो?
हे पण तुकाई माताचंच मंदिर आहे मित्रांनो. आता आपण तिकडे होतो त्या मंदिराच्या इथे, आता इथे आलेलो आहे. पण कळत नाही दोन्ही मंदिर असे एकाचं तोंड या साईडला आहे, हे पश्चिम साईड आहे आणि इकडे पूर्व आहे. म्हणजे त्या मंदिरातून तिकडे आहे ना याचं आहे, माहीत नाही असं का. तिकडे पण एक काहीतरी दिसतंय मंदिर, माहीत नाही तुम्हाला कॅमेरा दिसतंय का नाही. मी आपले असेच एकदम म्हणजे अननोन स्पॉट शोधत असतो, माहीत होती काहीतरी आपल्याला वेगळे. मग ह्या मंदिराचं तोंड इकडे आणि याचं तिकडे. आणि मित्रांनो हे मंदिर वाघापूर गावात आहे. हे दिसत हे वाघापूर गाव आहे मागं, तिथे शेजारीच हे छोटीशी टेकडी आहे, तिथे आहे मंदिर. आणि आपले आता इथून पुढं फोर केमध्येच व्हिडिओ येतील मित्रांनो, कारण पहिले मी फुल एच डी टाकत होतो, पण आता मी मोबाईल अपग्रेड केला त्यामुळे त्यात फोर के व्हिडिओ प्ले होतात आणि गोप्रोचेही व्हिडिओ त्यात प्ले होतात, त्यामुळे इथून पुढे आता क्वालिटी व्हिडिओ असणार आहेत आपले. चालते मग मी व्लॉग इथेच संपवतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.